नमस्कार, मी पत्रकार योगेश बांडागळे. DivyaRatnagiriमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे चिपळूण नगरपालिका निवडणूक 2025 आणि निकालाची तारीख 21 डिसेंबर 2025. चिपळूण नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सध्या सुरू आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान झालेलं आहे आणि नेहमीप्रमाणेच मतदान प्रक्रियेमधला जो काही गडबड असेल, गोंधळ असेल, ती आपल्याला पाहायला मिळाली. खरं तर जेव्हा निवडणूक जाहीर झाली त्याच्यानंतर मतदानाची जी तारीख होती त्याच्यामधला अवधी फार कमी होता. त्यामध्ये उमेदवारांचे जेव्हा निश्चिती झाली किंवा उमेदवारांना चिन्ह वाटप झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा चिन्ह आणि त्यांचा बॅलेटमधील अनुक्रमांक जेव्हा जाहीर झाला त्याच्यानंतर अवघे 4 ते 5 दिवस उमेदवारांना प्रचारासाठी मिळाले. खरं तर निवडणूक आयोगाने मतदानाच्या आदल्या दिवशी रात्री 10 वाजेपर्यंत प्रचाराची मुदत दिली होती, परंतु हे पूर्णपणे चुकीचं होतं. किमान निवडणुकीच्या आधी 48 तास आधी हा प्रचार थांबायला हवा, परंतु उमेदवारांना मिळालेला प्रचाराचा वेळ हा खूप कमी होता आणि त्याचा विचार करून बहुधा निवडणूक आयोगाने आदल्या दिवशीपर्यंत 10 वाजेपर्यंत प्रचाराला मुभा दिली होती, पण तरीही हा अवधी उमेदवारांना प्रचारासाठी पुरेसा नव्हता. उमेदवारांना त्यांचं अनुक्रमांक जो असेल किंवा आपलं चिन्ह असेल तो मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणावा तसा तितका पुरेसा वेळ मिळालेला नाही. हा गोंधळ होताच. त्यात अजून एक झालं की चिपळूणमधला आपण जर विचार केला तर मतदारांना असं वाटत होतं की यावेळी 3 बॅलेट मशीन असतील, एक नगराध्यक्षाचं असेल आणि प्रभाग जे 2 प्रभागामधले 2 उमेदवार असतील त्यांच्या वेगवेगळ्या 2 बॅलेट मशीन असतील असं वाटलं होतं, पण तसं काहीही झालेलं नाही. नगराध्यक्षासाठी एक बॅलेट मशीन होती आणि प्रभागामध्ये एकाच बॅलेट मशीनमध्ये दोन्ही प्रभागातील उमेदवार होते. कारण तुम्ही जर विचार केला, जर बघितलं तर एका बॅलेट मशीनमध्ये 14 ते 15 उमेदवारांची लिस्ट राहू शकते आणि तसं बघितलं तर चिपळूणमधील काही 2 वॉर्ड सोडले तर बऱ्याच ठिकाणी उमेदवारांची संख्या कमी होती. त्याच्यामुळे 2 वॉर्ड वगळता बऱ्याच ठिकाणी एक नगराध्यक्षाचं बॅलेट मशीन आणि एक प्रभागाचं बॅलेट मशीन असं होतं. त्यामुळे बऱ्याच अंशी मतदारांचा गोंधळ उडाला. मतदान करताना त्यांची थोडीशी गडबड झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा ही मतदानाची प्रक्रिया सुरू होती, मंगळवारी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान सुरू होतं, त्याचवेळी दुपारच्या वेळी एक मोठी बातमी येऊन धडकली आणि ती म्हणजे उद्या होणारं मतमोजणी म्हणजेच 3 डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी ही आता 21 डिसेंबर रोजी होणार आहे. म्हणजे जवळपास 19 दिवसांनी मतमोजणी होणार होती. आणि ही बातमी जेव्हा चिपळूणमध्ये पोहोचली किंवा किंबहुना सर्वच महाराष्ट्रातील सर्वच जेथे जेथे नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत तेथेही बातमी पोचली, तिथे मतदारांमध्ये निरुत्साह दिसून आला. जे उमेदवार निवडणूक लढवत होते त्यांच्यामधलाही उत्साह थोडासा कमी झाला. तुम्ही चिपळूणमधलं बघितलं तर सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाचा वेग बघितला तर वेगाने मतदान होत होतं, लोक उत्स्फूर्तपणे बाहेर पडत होते. पण जेव्हा ही बातमी आली की मतमोजणी ही 21 डिसेंबरला होणार आहे तेव्हा मतदारांचा उत्साह कमी झालेला आपल्याला दिसून आला. जेव्हा 9 वर्षांपूर्वी चिपळूण नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक झाली होती त्यावेळी मतदानाची आकडेवारी ही जवळपास 73% आसपास होती आणि आत्ता 2 दिवसापूर्वी जे मतदान झालं, 2 डिसेंबर रोजी जे मतदान झालं त्यामध्ये 64.15% इतकी मतदानाची आकडेवारी समोर आलेली आहे, प्रशासनाकडून ती मिळाली आहे. याचाच अर्थ असा सरळ सरळ होतो की जवळपास 10% कमी मतदान यावेळी चिपळूणमध्ये झालेलं आहे. आता जेव्हा कमी मतदान होतं तेव्हा त्याचा फायदा कुणाला होतो, कोणत्या उमेदवाराला होतो, हे अर्थात 21 डिसेंबरला लक्षात येईल. 21 डिसेंबरपर्यंत आम्हा पत्रकारांना कुठलाही कोण निवडून येईल किंवा कोण विजयी होईल असा एक्झिट पोल मांडणं हे आम्हाला निवडणूक आयोगाने त्याची परवानगी दिलेली नाही, त्यामुळे मी त्याविषयी फार बोलणार नाही. मात्र आपण चर्चा करायला काहीच हरकत नाही की नेमकं काय होईल, जे कमी मतदान झालंय त्याचा फायदा कुणाला होईल याबाबत चर्चा करायला खरं तर काहीच हरकत नाही असं मला वाटतं. चिपळूणमधलं आपण जर मतदारांची संख्या बघितली तर 42,582 इतके एकूण मतदार होते आणि 27,317 इतकं मतदान यावेळी झालेलं आहे. यामधील 13,439 हे पुरुष मतदार आहेत आणि 13,878 या महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. म्हणजे पुरुषांपेक्षा महिला मतदारांची संख्या जास्त आहे. त्यामुळे या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी यांनी नेमकं कुणाला मतदान केलेलं आहे यावर 21 तारखेला जे नगराध्यक्ष पदासाठी किंवा जे नगरसेवक पदासाठी उमेदवार इच्छुक आहेत त्यांच्यासाठी ही आकडेवारी अत्यंत महत्त्वाची आहे. मी मगापासून म्हटलं की निवडणूक जेव्हा जाहीर झाल्यापासूनचा जो मी सगळा आढावा घेतला, वेळ कमी होता, उमेदवारांना मतदारांपर्यंत पोहोचता आलं नाही, त्या आपलं चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचवता आलं नाही, बॅलेट मशीनमधला अनुक्रमांक पोहोचवता आला नाही. तसंच जेव्हा दुपारच्या वेळेला मतमोजणी पुढे गेले हे लक्षात आलं तेव्हा मतदानाचा जो वेग होता तोही कमी झाला हेही आपल्याला लक्षात येतं. आता आपण वळूया नेमकं निवडणुकीत काय झालंय. चिपळूणमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 7 उमेदवार रिंगणात होते आणि नगरसेवक पदासाठी 28 नगरसेवक पदांसाठी निवडणुका झालेल्या आहेत. यावेळी थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक असल्यामुळं सगळ्यात जास्त फोकस किंवा लक्ष हे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लागून राहिलेलं होतं असं आपल्याला दिसून येतं. खरं तर नगराध्यक्षपदाची निवडणूक ही चिपळूणमधील फार लक्षवेधी अशी ठरलेली आहे, कारण महाविकास आघाडी आणि महायुती कुठेही आपल्याला झालेली दिसली नाही. महायुतीचा विचार केला तर राष्ट्रवादी अजित पवार गट आहे तो महायुतीमध्ये नव्हता, परंतु शेखर निकम यांनी नगराध्यक्षपदाचे त्यांचे जे उमेदवार होते मिलिंद कापडी यांचा अर्ज मागे घेतला आणि नगराध्यक्षपदासाठी आम्ही शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्या उमेदवाराला म्हणजेच शिवसेना, भाजप आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या महायुतीचे उमेदवार उमेश सकपाळ यांना पाठिंबा देऊ असं जाहीर केलं होतं. आता खऱ्या अर्थानं नगरसेवक पदाच्या ज्या लढती होत्या तिथे मैत्रीपूर्ण लढती असतील असं अजित पवार राष्ट्रवादी गटाकडनं आमदार शेखर निकम यांनी सांगितलं होतं. पण या मैत्रीपूर्ण लढती किती झाल्या आणि अजितदादा पवार गट राष्ट्रवादीनं नगराध्यक्ष पदासाठी महायुतीच्या उमेदवाराला किती मदत केले हेही 21 तारखेला दिसेल. पण आपण जर एकंदरीत चित्र बघितलं तर म्हणावं तसं अजितदादा पवार गट राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी नगराध्यक्ष पदासाठी जो महायुतीचा उमेदवार होता उमेश सकपाळ होते त्यांच्यासाठी फारशी मेहनत करताना ते कुठेही मैदानावर आपल्याला दिसलेले नाहीत. दुसरीकडे आपण बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेमध्ये दोन गट होते, कारण भास्कर शेठ जाधव यांनी नगराध्यक्ष पदासाठी शरद पवार गटाच्या रमेश कदम यांना पाठिंबा जाहीर केला होता. परंतु विनायक राऊत यांचा जो काही गट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतील गट आहे, त्या गटाकडून राजू देवळेकर हे नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीत उभे होते. त्यामुळे इकडे सुद्धा महाविकास आघाडी झालेली आपल्याला दिसली नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतच दोन गट आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ताकद ही पूर्णपणे रमेशभाईंना मिळाली असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण राजू देवळेकर हे माजी नगरसेवक आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ताकदही या ठिकाणी आहे. त्यामुळे राजू देवळेकर यांनीही मोठ्या चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली होती. त्यामुळे ते किती मतं खेचतात यावरही सगळं गणित अवलंबून आहे. आपण जर इकडे बघितलं, रमेशभाई कदम यांना भास्कर शेठ जाधव यांनी पाठिंबा दिला होता. मी स्वतः रमेशभाईंसाठी प्रचारात उतरेन असं सांगितलं होतं, पण कुठेही प्रचारात जाहीरपणे आपल्याला भास्कर शेठ जाधव दिसले नाहीत. मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजे 1 डिसेंबरला इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राशेजारील चौपाटीवर महाविकास आघाडीची सभा झाली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते या ठिकाणी दिसतील, भास्कर शेठ जाधव येतील असं वाटलं होतं सगळ्यांना, पण भास्कर शेठ जाधव यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. या ठिकाणी भास्कर शेठ जाधव यांचे सुपुत्र समीर जाधव आले.
भास्कर जाधवांचे सहकारी मोठे नेते फैसल कासकर हे या सभेमध्ये या ठिकाणी उपस्थित होते. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरेचा एकही नेता या ठिकाणी आपल्याला कुठेही दिसून आला नाही. त्यामुळे रमेशभाईंना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची म्हणजेच भास्कर शेठ जाधव गटाची किती ताकद मिळाली आहे त्यावर रमेशभाईंचं भवितव्य अवलंबून आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. खरं तर या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, परंतु जर 7 उमेदवार आपण जे होते बघितले तर त्याच्यामध्ये अपक्ष उमेदवार लियाकत शहा, काँग्रेसकडून शेवटच्या क्षणी उमेदवारी घेतलेले सुधीर शेठ शिंदे असतील, त्यानंतर भाजप, शिवसेना आणि रिपाईकडून उमेशदादा सकपाळ असतील, त्याचबरोबर शरद पवार गट राष्ट्रवादी आणि भास्कर शेठ जाधव गट यांचा पाठिंबा असलेले रमेशभाई कदम असतील, हे 5 जण तुल्यबळ उमेदवार आपल्याला दिसून येत होते. पण अगदी आपण खऱ्या अर्थानं बघितलं तर खरी लढत ही रमेशभाई कदम आणि उमेश सकपाळ यांच्यामध्येच काटेकी टक्कर झाली आहे असं आपल्याला चित्र एकंदरीत मतदानाची सगळी आपण आकडेवारी बघितली, चित्र बघितलं तर आपल्याला दिसून येतं. या चिपळूण शहराचा विचार करताना मुस्लिम फॅक्टर जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे लियाकत शहा हे मुस्लिम समाजाची किती मतं घेतात, हिंदू समाजाची किती मतं खेचतात त्यावर त्यांचं भवितव्य आहे. लियाकत शहा जेवढी मुस्लिम समाजाची मतं घेतील तेवढीच रमेशभाई कदम यांची मतं कमी होतील असाही अंदाज बांधला जातोय. त्यामुळे या जरतरच्या गोष्टीत नेमकं ग्राउंड लेवलला काय घडलंय हे कळायला अजून 1-2 दिवस जातील. परंतु आपण जर खऱ्या अर्थानं बघितलं तर खरी लढत किंवा थेट लढत जशी जर म्हणता येईल ती दुरंगी लढतच झालेली आपल्याला दिसली. रमेशभाई कदम आणि उमेशदादा सकपाळ. रमेशभाई कदम हे वयानं ज्येष्ठ आहेत, माजी आमदार होते, नगराध्यक्ष होते. त्यांनी ज्येष्ठत्वाच्या काय म्हणतात एका भूमिकेतून ही निवडणूक लढवली. मी ज्येष्ठ आहे, अनुभवी आहे, त्यामुळे आणि माझी शेवटची निवडणूक आहे असा भावनिक मुद्दा करत त्यांनी निवडणूक लढवली. तर दुसरीकडे उमेश शेठ सकपाळ जे आहे त्यांनी मी तरुण आहे, मी तरुणांसाठी काम केलंय, समाजासाठी काम केलंय. केंद्रात राज्यात भाजप आणि शिवसेनेची सत्ता आहे, म्हणजेच महायुतीची सत्ता आहे आणि जर चिपळूण शहरात सुद्धा जर महायुतीची सत्ता आली तर निधी आणणं खूप सोपं पडेल आणि एकनाथ शिंदे यांच्याकडेच नगरविकास खाता आहे, एकनाथ शिंदे हे माझे नेते आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून निधी आणणं हे मला खूप सोपं जाईल. अशा दोन मुद्द्यांवर जर आपण बघितलं तर चिपळूणची निवडणूक लढवली गेली. एक रमेशभाईंनी केलेलं 35 वर्षातलं काम हे जनतेसमोर होतं आणि त्याचबरोबर उमेशदादा सकपाळ यांनी आपण तरुण आहोत आणि आपल्याकडे महायुतीची सत्ता केंद्रात राज्यात असल्यामुळे आपण कसा निधी आणू शकतो, हे दोन उमेदवार अशा पद्धतीनं लोकांसमोर गेले. आता गेल्या 35 वर्षात रखडलेली कामं असतील, भाजी मंडी असेल, मटण मार्केट असेल, महिला क्रीडा संकुल असेल, इंदिरा सांस्कृतिक केंद्र गेली 18 वर्षे बंद होतं. रमेशभाई कदम जरी किती म्हणत असले की मी नगरपालिकेत गेले 35 वर्षे नव्हतो, तरी पालकत्व हे रमेशभाईंकडेच होतं. मग चिपळूणच्या जनतेनं आता रमेशभाईंची जी 35 वर्षाची कारकीर्द आहे, चिपळूणमधला 35 वर्षातला झालेला विकास असेल तो बघितला आहे का नव्यानं जर उमेश शेठ सकपाळ गेले 10-15 वर्ष सामाजिक राजकीय क्षेत्रात वावरत आहेत आणि त्यांच्याकडे सत्ता केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे निधी आणण्याची जी ताकद आहे त्याला लोकांनी मतदान केलंय. नेमकं काय घडलंय हे 21 तारखेला आपल्याला समजेल. एकंदरीत आपण बघितलं तर रमेशभाई आणि उमेश सकपाळ यांच्यामध्ये काटेकी टक्कर आपल्याला झालेली दिसते. आपण जर आत्ताच्या घडीला बघितलं तर रमेशभाई कदम समर्थक आहेत, ते विजयाचा दावा करतायत, तर दुसरीकडे उमेशदादा सकपाळ हे सुद्धा त्यांचे जे सहकारी आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते आहेत तेही विजयाचा दावा करतायत. खऱ्या अर्थाने निकाल आपल्याला 21 तारखेला कळेल. आपण जर चिपळूणची नगरपालिकेची निवडणूक बघितली तर रमेशभाई कदम माजी आमदार आहेत, भास्कर शेठ जाधव हे विद्यमान आमदार आहेत. त्याचबरोबर महायुतीच्या विरोधात विद्यमान जे आमदार आहेत शेखर निकम तेही विरोधात होते. म्हणजेच उमेश सकपाळ यांना 2 आजी आमदार आणि एका माजी आमदाराच्या विरोधात लढत द्यायची होती, तर उमेशदादा सकपाळ यांच्यासोबत शिवसेनेचे माजी आमदार सदानंद चव्हाण होते. त्याचबरोबर भाजपचे नेते किंवा राजकारणातले ज्यांना चाणाक्ष असं समजले जातात ते प्रशांत यादव सोबत होते. म्हणजे महायुतीकडे सुद्धा दिग्गज नेते मंडळी निवडणूक रणनीती आखण्यासाठी होती आणि महाविकास आघाडीकडे ही तशीच परिस्थिती होती. त्यामुळे 2 आजी आमदार, एक माजी आमदार आणि इकडे महायुतीकडे एक माजी आमदार आणि भाजपचे एक नेते अशा नेत्यांमध्ये सुद्धा ही लढत झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आता मी मगाशी म्हणल्याप्रमाणे शेखर निकम यांची जी कार्यकर्ते आहेत किंवा अजितदादा पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी उमेशदादा सकपाळ यांना नगराध्यक्षपदासाठी मतदान करा असं किती मनापासून सांगितलंय, त्यावर उमेश सकपाळ यांचं भवितव्य पूर्णपणे अवलंबून आहे. त्याचबरोबर भाजपचे जे प्रशांत यादव आहेत त्यांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत शेखर निकम यांना खूप मोठी कडवी लढत दिली होती, त्यामुळे त्यांच्याकडेही दांडगा अनुभव आहे. प्रशांत यादव यांच्या टीमने म्हणजेच भाजपने कशा पद्धतीने उमेशदादा सकपाळ यांच्यासाठी काम केलंय याच्यावरती या दोन नेत्यांचं भवितव्य अवलंबून असलेलं आपल्याला दिसून येतं. खरं तर कालचा दिवस आपण मतदानानंतरचा बघितला तर दोन्ही रमेशभाई कदम असतील किंवा उमेशदादा सकपाळ असतील, दोन्ही गटामध्ये उत्साहाचं वातावरण होतं. उमेशदादा सकपाळ यांनीही जोरदार फटाक्यांची आतषबाजी केली. दोन्ही गटाकडून विजयाचे दावे केले जात आहेत, परंतु चिपळूणच्या जनतेनं नेमकं काय केलंय?
हे सांगणं हे 21 तारखेलाच आपल्याला नेमकं काय घडलं हे कळेल. जवळपास 18 ते 19 दिवस आहेत. त्या 18 ते 19 दिवसात फक्त आणि फक्त अंदाज बांधले जातील, कुठल्या पक्षाच्या किती नगरसेवक पदाच्या जागा येतील आणि कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष निवडून येईल याचे अंदाज बांधले जातील. पण यावेळीची चिपळूणची निवडणूक जर आपण बघितली तर जरी दोन्ही गटाकडून म्हणजे खऱ्या लढती आपण जर म्हणल्या तर ती रमेशभाई कदम आणि उमेश सकपाळ यांच्यामध्ये आहे असं जर बऱ्याच जणांचं मत असेल तर ही जर आपण लढत बघितली तर यावेळचा अंदाज सांगणं हे फार अवघड आहे. कारण रमेशभाई कदम हे सुद्धा एक मुरब्बी राजकारणी आहेत, अनुभवी आहेत, 35-40 वर्षे ते चिपळूण शहरावर राज्य करीत आहेत आणि उमेश सकपाळ हे सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा सदानंद चव्हाणांची ताकद होती, प्रशांत यादवांची ताकद होती. उमेश सकपाळ हे स्वतः एक संघटन कौशल्य असणारे नेते आहेत. उदय सामंतसारखा मार्गदर्शक त्यांच्यासोबत होता पालकमंत्री म्हणून. त्यामुळे किती खोलवर उमेशदादा सकपाळ यांनी ही सगळी ताकद वापरलेली आहे आणि किती खोलवर ते घुसलेत हे कळणं यावेळी मात्र अवघड होतंय. दोन्ही बाजूने दावे केले जात आहेत, परंतु चिपळूणच्या जनतेनं अनुभवी रमेशभाईंना मतदान केलंय की नव्या दमाच्या उमेशदादा सकपाळ यांना मतदान केलंय हे कळणं हे 21 डिसेंबरपर्यंतच त्याची वाट पाहावी लागेल. तोपर्यंत 20-21 दिवस आपण अंदाज बांधत राहूया, आकडेमोड करत राहूया आणि 21 तारखेला काय होतंय हे आपण पाहूया. 21 तारीखच ठरवेल कोण असेल चिपळूणचा नगराध्यक्ष. रमेशभाई कदम असतील, उमेशदादा सकपाळ असतील की नवा चेहरा आपल्याला राजू देवळेकर किंवा लियाकत शहा यांच्या रूपानं पाहायला मिळेल हे आपल्याला 21 तारखेला दिसेल. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.